फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? तर मी पण मस्त आहे आणि आशा करते की तुम्ही देखील मस्त असाल, मजेत असाल आणि खुश असाल. तर राम राम मंडळी, सकाळ झालेली आहे आणि आज आहे की नाही, आज माझ्यासाठी येणार रडका दिवस होता. रडका म्हणण्यापेक्षा थोडासा माझ्यासाठी वाईट दिवस होता. ॲक्च्युली हा दिवस आहे ना का उगवतो असं वाटतं कधी कधी. तर आज होता शेवटचा दिवस माहेरचा, म्हणजे आज मला निघायचं होतं सासरी जायला, कारण शाळा सुरू होण्याची वेळ आलेली आहे म्हणून मग निघायचं होतं. तर सकाळी सकाळी झोपेतून उठले, इतकं म्हणजे मनावरती ते दडपण आलेलं होतं की चला आज आपल्याला जायचं आहे. मग मस्त इथे बसले होते, आईने मस्त आयता मला कॉफी बनवून आणि आणून दिली. सकाळी सकाळी कॉफी पिणं खूप छान वाटतं. तर एवढे दिवस आयतं भेटत होतं, खूप छान वाटत होतं, तर खूप आनंद वाटत होता. आणि मग नंतर आहे ना इथे मला बसायला खूप आवडतं, म्हणून मग मी आहे ना मस्त शांत निवांत इथे जे काय मी एवढ्या दिवसात इथे आल्यापासून जो आनंद हे करत होते, ज्या गोष्टी चांगल्या वाईट जे काही घडलं ते सगळं आठवत बसले होते. तोपर्यंत आईने मस्त असे कॉर्न भजी बनवले होते. तर मस्त म्हटलं आजच्या दिवशी सगळा आनंद सगळे लाड पुरवून घ्या. आता याच्यानंतर हे याच्यासाठी वाट बघावी लागेल की पुन्हा आपलं लाड पुरवणारं आणि आपल्याला विचारणारं कोणी नसतं, त्यामुळे मग आपल्याला आपलंच करावं लागतं. तर मग मस्त आज आहे ना लाड पुरवून घ्यायचा दिवस होता, लास्ट दिवस. तर आईने कॉर्न भजी केले, नाश्ता केला, मस्त दिवसभराचा सगळा बेत झाला. आणि मग फायनली ती वेळ आली बॅग भरण्याची. खरोखर सांगते, माहेरून सासरी जेव्हा सासरहून माहेरी जेव्हा जायचं असतं ना तेव्हा बॅग भरताना इतका उत्साह असतो ना अंगामध्ये, असं होतं कधी मी उडून जाऊ की कशी जाऊ आईवडिलांकडे. पण तिथे गेल्यानंतर माहिती नाही का एवढे दिवस मोजून असतात, का त्या मुलींना फक्त मोजून दिवस भेटतात त्यांच्या आईवडिलांकडे राहण्यासाठी, का त्या एकदम मन मोकळेपणाने माहेरी लग्नानंतर राहू शकत नाहीत की त्यांच्या मनात असेल तर त्यांनी राहावं, हे का नाही होत? तसं तर मला नाही अडवलं जात, पण तिच्यावर जबाबदाऱ्या ज्या असतात ना त्या जबाबदाऱ्यांमुळे आहे ना यावंच लागतं. तर का असं मला समजत नाही की तिच्यावरच का अशी जबाबदारी असेल. चला असो, थोडीशी भावूक झाले मी हे बोलता बोलता, त्याबद्दल सॉरी. पण खरोखर हे क्षण आहे ना, हे वेळ आहे ना, हा दिवस आहे ना खूप वाईट असतो. जेवढे दिवस आपण राहतो, मजा करतो, मस्ती करतो, ते खूप आनंद वाटतो, पण ह्या दिवशी सगळ्यांची रडारड असते. तर आमचा मामा तर म्हणजे नायराचा मामा तर निघून गेला होता, कारण त्याला शेवटी निघताना आहे ना बिलकुल त्याला बघवत नाही ती, म्हणून आहे ना तो गेला होता ऑलरेडी. तर मग मस्त तयारी केली, खाऊन पिऊन झालं, बॅग भरल्यानंतर तयारी वगैरे सगळं केलं आणि मग फायनली निघालो. तर आईसमोर मी नेहमी आहे ना कधीच आईला मी दाखवत नाही, मी स्ट्रॉंग असते, कारण मला माहिती आहे आई आता तरी बहीण आहे एक दोन दिवसासाठी, पण नंतर मग तिच्याबरोबर कोणी नसतं आणि मग असं रडत रडत निघालं ना तर आठ दिवस का होईना फोनवरती कंटिन्यू रडत राहते. म्हणून मी नेहमी आईसमोरून निघताना आहे ना एवढी स्ट्रॉंग बनून निघते ना तर माझ्या डोळ्यातला अश्रू मी बाहेर येऊ देत नाही. पण जशी मी वाटेला लागले, पुढे गेले, त्याच्यानंतर मग मला थांबवणं स्वतःलाच मुश्किल होऊन जातं.
असो. तर मग आणि खरोखर सांगते, जेव्हा आपण माहेरी माहेरी जात असतो ना तेव्हा हा रस्ता आहे ना, असं वाटतं की केवढा लांब रस्ता आहे हा, किती वेळ लागतो आहे पोहोचायला. पण जेव्हा आपण सासरी येतो ना तेव्हा असं वाटतं किती पटकन संपला हा रस्ता आणि आपण एवढ्या लवकर पोहोचलो पण सासरी. असो. तर त्याच्यानंतर मग मस्त अशी मी तयारी वगैरे केली आणि निघाले. तर मी ओला बुक केली होती, कारण जाताना मला नायराच्या पप्पांनी सोडलं होतं आणि मग मी विचार केला की नको परत दादाला वगैरे हे करायला. आणि मग ती आहे ना दादाची गाडी पण ना लहान आहे आणि म्हणून मग म्हटलं नकोच. तर मग मी ओला बुक केली आणि निघाले, कारण परत परत कोणाला त्रास देणं पण चांगली गोष्ट नाही. आणि आता आपण एवढे सक्ष स्वतः तेवढं स्वतःला सशक्त करायचं आहे की कोणावर अवलंबून नाही राहायचं. जर वाटलं कोणाला सोडणं, आणणं, नेणं ठीक आहे, किंवा नाही वाटलं तर आपली कोणावर जबरदस्ती नाही आहे, ना माहेरच्यांवर ना सासरच्यांवर. कसं आहे की एकमेकांचे तोंड बघत नाहीत, मग असं वाटतं पुन्हा ते तिथे आल्यानंतर त्यांचा पण प्रॉब्लेम आणि ते इथे आल्यानंतर यांचा पण प्रॉब्लेम. तर असो. त्यानंतर घरी आले तर मग जेवण बनवायचं बाकी होतं. यायला एवढं ट्रॅफिक लागलं तर विचारायची सोय नाही. तर कसं होतं ना, मी नेहमी माहेरी जेव्हा जाते ना तेव्हा ह्याच वेळेत जाते आणि जेव्हा सासरी येते ना तेव्हा थोडीशी याच्यापेक्षा लवकर निघते. पण जेव्हा मी माहेरी जाते ना तेव्हा मला गेले गेले आहे ना आयता चहा पाणी, त्याचबरोबर आहे ना आयतं जेवण, अगदी मला विचारून बनवलेले मेनू असतात. मला नायराला विचारून की तू येते तर मग हे बनवू का ते बनवू का. पण मग तिच्याबरोबर सासरी त्या एका दिवसासाठी पण असं का नाही घडू शकत? कधी घडवून बघा ना, तिच्या पण मनाला खूप छान वाटेल असं केल्यानंतर की ती रिटर्न येते आणि तिला येताना आपण विचारतोय की तू येणार आहेस तर मग काय बनवू, हे बनवू का ते बनवू का, तू पण ये येताना थकून येशील तर मग आल्यावर डायरेक्ट जेवायला बसशील. तसं का नाही होत तिच्याबरोबर? कधी आपण पण करून बघितलं ना सासरच्यांनी, नक्की सुना चांगल्या वागतील. थोडंसं तिच्या मनाचा विचार करून वागलं की होतं. तर मग मी आले आले ड्रेस चेंज केला आणि कुकर लावलं, मूग शिजायला घातले. त्यानंतर मग दिवाबत्ती केली, पीठ मळलं, चपात्या केल्या आणि मस्त अशी मुगाची आमटी आणि चपाती बनवली होती, कारण आज सकाळी चपात्या पण नव्हत्या झाल्या. आणि मला एवढं रस्त्यात ट्रॅफिक लागलं, एवढं ट्रॅफिक लागलं आणि खरोखर आल्यानंतर मला खूप वाईट वाटलं की हां चला मी माहेरी गेले तर मला गेले गेले भेटतं आणि इथे आल्यानंतर मला बनवणं हा याच्या व्य व्यतिरिक्त पर्यायच नसतो. कितीही दमून थकून या, काहीही होऊन या, पण आपलं आपल्याला बनवणं भागच असतं. म्हणजे एक दिवसासाठी देखील आपल्याला कोणी आयतं देऊ शकत नाही. तर हे वागणूक असते ना, हे मला नाही पटत. बाकी काही कोणाला मग याच्यावर काही बोलायचं असेल तर बोलू शकता, पण मला नाही पटत. एक दिवस आहे ना तिच्यासाठी पण आपण करावं, म्हणजे ती नेहमीच करते हो, तुम्ही तिच्यासाठी कधीतरी करून बघा ना, तिच्या पण मनाला आनंद वाटेल, वाटेल की नाही.
तर मग नक्की आपल्या सुनांसाठी पण थोडंफार प्रयत्न करत जा. सून आहे म्हणून काय झालं, ती पण माणूसच आहे ना. मग मी मस्त अशी मुगाची आमटी आहे ना तिला फोडणी दिली आणि मस्त अशी आमटी केली. थोडीशी पातळ थोडीशी घट्ट चुरून पण खाता येईल. तर सकाळी खिचडी बनलेली होती, मग ती होती थोडीशी आणि त्याचबरोबर भाजी चपाती बनवली. तर नणंदबाई काय ऑफिसवरून आल्या नव्हत्या, कारण ते सकाळी काम करून आणि थोड्या लेट जात होत्या, म्हणून मग त्या नव्हत्या आल्या. आता म्हटलं त्यांना येईपर्यंत वाट बघत बसण्यापेक्षा आपण आपल्या स्वयंपाकाला लागावं, म्हणून मग मी स्वयंपाकाला लागले. स्वयंपाक केला, मग मस्त आम्ही सासूबाई मी आम्ही सगळ्यांनी मिळून जेवण केलं. नायराज पप्पांनी केलं नाही, कारण ते ऑलरेडी बाहेर गेले होते आणि येताना मग ते बाहेरचं खाल्लं, म्हणून त्यांना थोडंसं ॲसिडिटी जाणवत होती, म्हणून मग ते नाही जेवले. मग आम्ही बाकीचे नायरा, मी, आत तिची आत्या आणि आई असं चौघं मिळून जेवलो. आणि मग जेवण झाल्यानंतर सगळा ज स्वयंपाक झाल्यानंतर किचन वगैरे स्वच्छ करून झाला. त्यानंतर मग मी विचार केला चला बॅग वगैरे लगेच अनपॅक करून घेते, कारण मला सवय आहे आल्या आल्या बॅग अनपॅक केली ना, नाहीतर आमचं घर थोडं छोटं आहे, त्यामुळे मग ते इकडे तिकडे आहे ना राडा रपाटा पसारा होत बसतो आणि तो पसारा सकाळी काढणं पॉसिबल होत नाही, कारण सकाळची कामं जे असतात तेच आवरता आवरता माणूस परेशान होऊन जातं आणि हे कुठे आणखीन वाढवत बसायचं. म्हणून मग मी आल्या आल्या लगेच बॅग अनपॅक करून टाकते आणि लगेच कपडे जिकडच्या तिकडे तेव्हाच लावून टाकते, तर ते मला बरं पडतं. तर मग मस्त असं मुगाच्या कालवणाला फोडणी दिली. साधी सिंपल बनवली होती, पण आमटी बनवली, कारण पातळ थोडंसं केलं की ते चुरून पण खाता येतं ज्याला खायचं असेल त्याला, आणि असं पण खाऊ शकतं. तर आमटी झाली, मस्त चपात्या झाल्या. त्यानंतर आम्ही जेवणं वगैरे झाले, बॅग वगैरे लगेच मी हे करून टाकले अनपॅक. आणि कसं आहे ना, आल्यानंतर थोडंसं दिम डोकं आहे ना हे झालेलं असतं, आईवडिलांकडून आल्यानंतर थोडंसं डोकं हे झालेलं असतं. म्हणून आहे ना कधीतरी विचार करा की ती माहेरी राहून आली आहे, तर तिच्या पण मनात काहीतरी गोंधळ असेल, तिच्या डोक्यात पण काहीतरी विचार असतील, तर थोडंसं तिला समजून घेण्याचा प्रयत्न करा. बघा प्र दोन्ही साईडून जर समजून घेतलं ना तर नक्की ते घर आहे ना खूप चांगल्या प्रकारे राहतं. पण जर एक बाजू समजून घेत असेल आणि दुसरी बाजू जर मनाप्रमाणेच वागत असेल तर तसं नाही होत. कधी तिचा पण जीव जाणून बघा, कदाचित तुम्हाला पण तिच्याकडून प्रेमच भेटेल, कारण प्रेम दिल्याने प्रेम भेटतं असं मला वाटतं. तर तीच फक्त करते आपल्यासाठी, कारण तिचं कर्तव्य आहे म्हणून, तर तसं करू नका. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.